अचानक माझ्या मुलीचा काव्याचा रंग काळा पडू लागला. पाळणाघरात सांभाळायला देऊ लागले तेव्हापासून माझ्या एक गोष्ट लक्षात आली की तिची झोप खूपच वाढली आहे. घरी आल्यावर मी काव्याला भरवलं, त्यानंतर ती ताबडतोब झोपू लागली. अचानक तिच्यामधील या बदलामुळे मला खूपच टेन्शन यायला लागलं होतं. मी पाळणाघरातील आयाला विचारलं की काय झालं अचानक काव्यामध्ये खूप सारे बदल होऊ लागले आहेत. तेव्हा तिने सांगितलं की काव्या इकडे आल्यावर खूपच मस्ती करते, खूपच खेळते, त्यामुळे कदाचित तिची झोप वाढली असेल. परंतु मला त्या आयाचं बोलणं खरं वाटलं नाही. त्यामुळे मी विचार केला की काव्या पाळणाघरात दिवसभर काय करते ते मी जाणून घेणारच आणि त्यासाठीच मी ऑफिसला सुट्टी घेतली आणि त्यामुळे मी लपून काव्यावर लक्ष ठेवायचं ठरवलं आणि काव्याला त्या बाईकडे नेऊन सोडलं आणि लपून त्यांच्यावर लक्ष ठेवू लागले. परंतु त्या बाईने काव्यासोबत जे केलं ते पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पाळणाघरातील त्या बाईने माझ्या काव्याला, हे काय सासूबाई, तुम्ही आज पण जेवण बनवलं नाही? ऑफिसवरून यायचं, जेवण बनवायचं, मला बाई कंटाळा आला आहे. तुम्ही दिवसभर घरात काय करतात? त्यावर सासूबाई म्हणाल्या, अगं प्रज्ञा, गेले काही दिवस माझी तब्येत ठीक नाही, त्यामुळे मला जेवण बनवता येत नाही. काव्यासुद्धा दिवसभर खूप त्रास देते, त्यामुळे माझी खूपच दमछाक होते. दिवसभर ऑफिसमध्ये काम करायचं आणि घरी आल्यानंतर पण कामच करायचं. तुमचं दुखणं खुपणं करायला मला काय तेवढंच काम आहे का? जर तुम्हाला इतका त्रास होतोय तर घरी का जात नाही? इथे आमच्या डोक्यावर बसून आयतं खायची तुम्हाला सवयच लागली आहे. ठीक आहे, जशी तुझी इच्छा. अर्णवला सांग माझं तिकीट काढायला, मी आजच गावी परत जाते. अर्णवला का सांगायचं, मीच तुमचं तिकीट काढून देते. ठीक आहे, काव्या बाळाला फक्त व्यवस्थित सांभाळ, तिची काळजी घे. हो, तुम्ही त्याची काळजी करू नका, मी तिची व्यवस्थित काळजी घेईल. प्रत्येक गोष्टीला पर्याय हे असतातच, फक्त ते आपल्याला शोधता आले पाहिजे. सासूबाई गावाला गेल्या म्हणून काय झालं? त्यांना वाटलं काव्याची काळजी घ्यायला इथे कोणीच नाही. आजकाल पैसे देऊन कोणीही तिची काळजी घेण्यासाठी तयार होईल आणि शहरात खूप सारे पाळणाघर आहेतच, मग मला सासूबाईंची गरजच काय आहे? मी याच विचारांची आहे. कोणापुढे झुकायचं हे मला माहीतच नाही, कारण मी एक चांगली कमवती, सुशिक्षित आणि स्वाभिमानी स्त्री आहे. माझं नाव प्रज्ञा आहे. मी मुंबईमध्ये राहते.
मूळचं गाव माझं पुणे आहे, परंतु अर्णव आणि मी मुंबईमध्ये नोकरीला असल्यामुळे आम्ही इकडे सेटल झालो. लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली व आम्हाला 2 वर्षाची मुलगीसुद्धा आहे. तिचं नाव काव्या आहे. ऑफिसमध्ये काम करून खूप थकायला होतं. साधा फोन पाहायलासुद्धा वेळ मिळत नाही आणि अशातच घरी आल्यावर घरातलीसुद्धा कामं करायची. पण सासूबाई कशासाठी आहे हाच विचार मी केला. ऑफिसमधली कामं करायची आणि घरी आल्यावर घरातली कामं करायची, त्यापेक्षा सासूबाई घरी गेलेल्या काय वाईट. आणि म्हणूनच मी त्यांना घरी पाठवून दिलं. संध्याकाळी अर्णव घरी आला आणि मला विचारले, प्रज्ञा, अगं आई कुठे आहे? मी अर्णवला म्हणाले, अर्णव, मी आईला घरी पाठवून दिलं आहे, कारण त्यांची तब्येत ठीक नव्हती. प्रज्ञा, जर तू आईला घरी पाठवून दिलंस मग दिवसभर काव्यावर लक्ष कोण देणार? तू या गोष्टीची काळजी करू नकोस. आजकाल सगळ्या गोष्टींना पर्याय आहेत, परंतु ते आपल्याला शोधता आले पाहिजे. माझ्या ओळखीत एक स्त्री आहे, तिचं नाव जया आहे आणि तिच्यासोबत माझं बोलणं देखील झालं आहे. महिन्याला काही पैसे देऊन ती आपल्या काव्याला सांभाळायला आणि तिची काळजी घ्यायला तयार आहे. अगं पण स्वतःच्या आईला घरी पाठवून असं परक्या माणसांच्या हाती आपल्या मुलीला देणं हे कितपत योग्य आहे? जया ही खूप विश्वासातली मुलगी आहे. मला तिच्यावर खूप भरोसा आहे आणि जर तुला इतकी तुझ्या आईची काळजी असेल ना, मग तिचं दुखणं खुपणं तूच काढत जा. मी सूनबाई आहे याचा अर्थ असा नाही की घरची आणि ऑफिसची कामं मी एकटीने करायची. जाऊ दे, तुझ्याशी वाद घालण्यात काहीच उपयोग नाही. तुला जे ठीक वाटेल ते कर. अर्णवने माझ्यासोबत जास्त काही वाद घातला नाही, कारण त्याला माहीत होतं की मी काही चुकीचं करतच नाही. मी नेहमीच बरोबर असते. त्यानंतर मी जयाला भेटले आणि तिला सांगितलं की दिवसभर मी आणि अर्णव ऑफिसमध्ये असतो. मी काव्याला तुझ्याकडे सकाळी 8 वाजता सोडेल व संध्याकाळी 5:30 वाजता तिला मी तुझ्याकडून घेऊन जात जाईल. तिची तू व्यवस्थित काळजी घे. तेव्हा जयासुद्धा ठीक आहे असं म्हणाली. मी जयाकडे काव्याचं सर्व टाईम टेबल दिलं. तिच्या जेवणाची, झोपण्याची वेळ हे सर्व तिला समजावून सांगितलं व त्यानुसार जया देखील काव्याची काळजी घेत होती. आता रोज सकाळी काव्याला जयाकडे सोडून आम्ही दोघंही ऑफिसला जायचो. मी अर्णवला म्हणाले, पाहिलंत ना, प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो, फक्त आपण तो शोधायला हवा. आई गावाला गेली याचा अर्थ असा नाही की काव्याकडे लक्ष ठेवायला कोणीच मिळणार नाही. या उलट आता काव्याला एक चांगल्या शिकलेल्या बाईच्या नजरेखाली असते, ज्याच्यामुळे तिच्यावर चांगले संस्कार होतील तुझी आई तर अशिक्षित होती, न जाणे ती तिला काय शिकवत असेल. अर्णव यावर काहीच बोलला नाही व त्यानंतर आम्ही दोघेही ऑफिसला निघून गेलो. ऑफिसमध्ये खूप काम असायचं, त्यामुळे मला जयाला फार कमी फोन करता येत नसे. परंतु वेळ जेव्हा मिळेल तेव्हा मी तिला कॉल करायची. जया सांगायची की काव्या झोपली आहे किंवा जेवत आहे किंवा ती शिसूला गेली आहे. अशा प्रकारे जया मला कारण द्यायची, परंतु थोड्याच वेळात फोन करून माझं आणि काव्याचं बोलणं करून द्यायची. आज 30 दिवस झाले होते. आमचं शेड्यूल पूर्ण फिक्स होतं. सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास ऑफिसला निघताना काव्याला मी जयाकडे सोडायचं व संध्याकाळी 5:30 वाजता तिला घरी आणायचं. मध्ये मी जयाला 1-2 वेळेस फोनसुद्धा करायचे, तेव्हा जया माझं काव्यासोबत बोलणं करून द्यायची. परंतु जेव्हापासून मी काव्याला जयाकडे सोडायला लागले तेव्हापासून मी एक गोष्ट ऑब्झर्व केली. काव्या आजकाल खूपच झोपायला लागली होती. घरी आल्यावर जेव्हा मी तिला जेवण भरवायचे त्यानंतर ती लगेचच झोपून जायची. मला कळायचं नाही की अचानक हिची झोप इतकी का वाढली आहे. या बाबतीत मी जयासोबत पण बोलले तेव्हा जया मला म्हणाली, दीदी काव्या इकडे खूप जास्त खेळते, त्यामुळे कदाचित थकून जात असेल म्हणून ती झोपी जात असेल. तेव्हा मला जयाचं कारण पटलं, कारण माझ्या सासूबाई पण म्हणत होत्या की काव्या खूप दमावून सोडते, कदाचित काव्या थोडी मस्तीखोर झाली असावी. परंतु आता ही रोजची दिनचर्या ठरली होती. हळूहळू काव्याचा रंग देखील काळा होऊ लागला होता. मला काहीच समजत नव्हतं की नक्की काय घडत आहे. जयाला विचारलं की जया काही ना काही कारणं सांगायची. एके दिवशी माझ्यासोबत खूप असा धक्कादायक प्रकार घडला. एके दिवशी मी ऑफिसच्या कामानिमित्त ऑफिसच्या गाडीने बाहेर चालले होते. अचानक माझी गाडी एका सिग्नलवर थांबली व मला तिथे माझ्या काव्यासारखं कोणीतरी दिसलं. मला खूपच टेन्शन येऊ लागलं. एक बाई त्या मुलीला कडेवर घेऊन भीक मागत होती आणि त्या मुलीचा चेहरा खूपच काळा पडलेला होता. सुरुवातीला मला वाटलं की ती काव्याच आहे, परंतु मी विचार केला की ही काव्या कशी असेल, काव्या तर जयाकडे आहे. परंतु माझं मन हे मान्य करायला तयार नव्हतं. मी लगेच जयाला कॉल केला आणि विचारलं, काव्या कुठे आहे? तेव्हा जयाने सांगितलं की काव्या बाळ आत्ताच झोपलं आहे, ती उठलं की लगेच मी तुमचं बोलणं तिच्याबरोबर करून देईल. तेव्हा मी सुद्धा ठीक आहे असं म्हटले. मी विचार केला की हा माझ्या मनाचा भ्रम असेल, कदाचित मी काव्याला जास्त वेळ देत नाही.
त्यामुळेच काव्याचा चेहरा माझ्यासमोर येत आहे. अर्ध्या तासानंतर जयाने मला कॉल केला आणि माझं काव्यासोबत बोलणं करून दिलं. तेव्हा माझ्या जीवात जीव आला. संध्याकाळी घरी परतले तेव्हासुद्धा अगदी तसंच घडलं. काव्या जेवली आणि लगेच झोपी गेली. मी जयाला फोन केला. मी तिला विचारलं की आज दुपारी जेव्हा तुला मी फोन केला होता तेव्हा तर काव्या झोपली होती, मग आज घरी आल्यावर लगेच काव्याला का झोपली असावी? तेव्हा जया म्हणाली, अहो दीदी, आज काव्या उठल्यानंतर ती खूप खेळत होती. मी तिला गार्डनमध्ये घेऊन गेले होते व तिने तिथे खूप मज्जा केली. कदाचित यामुळे तिला थकवा आला असावा व ती झोपी गेली असेल. जयाची ही असली उडवाउडवीची कारणं मला आता पटत नव्हती. मला काहीतरी चुकीचं घडतं आहे असं वाटत होतं आणि मी ठरवलं की नक्की काव्या जयाकडे जाऊन काय करत असते, अचानक तिचा रंग काळा का पडत आहे आणि घरी आल्यास जेवण केलं की काव्या का झोपी जाते हे मी जाणून घेणारच. आणि त्यासाठीच मी ऑफिसमध्ये फोन करून सुट्टी घेतली. परंतु मी सुट्टीबद्दल कोणालाही काही सांगितलं नाही. नेहमीप्रमाणे मी काव्याला सकाळी 8 वाजता काव्याला जयाकडे सोडलं आणि तिथून निघून गेले. त्यानंतर मी जयाच्या घराबाहेर थांबून काव्या नेमकं काय करत असते हे बघू लागले. थोड्या वेळानंतर तिथे 3 स्त्रिया जयाच्या घरी आल्या. त्यातली एक स्त्री मला त्या सिग्नलवर असणाऱ्या सारखीच वाटत होती. त्यानंतर त्या 3 स्त्रियांनी आणि जयाने मिळून जे काही केलं ते पाहून माझा फक्त जीव जायचा बाकी होता. त्या 3 स्त्रिया जयाजवळच्या 3 मुलींना घेऊन कुठेतरी जात होत्या. त्यांच्यामध्ये माझी काव्यासुद्धा होती. त्यानंतर एक स्त्री काव्याला घेऊन एका ठिकाणी गेली आणि तिथे तिने काव्याला घाणेरडे कपडे घातले. त्यानंतर तिच्या चेहऱ्याला काळं असं काहीतरी लावलं व तिचे केस विस्कटले. त्यानंतर ती महिला काव्याला घेऊन सिग्नलवरती जाऊन भीक मागू लागली. मी जयाला फोन केला आणि विचारलं की काव्या कुठं आहे? तेव्हा तिने सांगितलं की काव्या झोपली आहे, जर तुला तिच्याशी बोलायचं असेल तर तिला मी आत्ताच उठवते. तेव्हा मी जयाला म्हणाले, ती झोपली आहे तर झोपू दे, तिला उठवू नकोस. तेव्हा जयासुद्धा ठीक आहे असं म्हणाली. मी ताबडतोब पोलिसांना फोन केला आणि त्यांना हा सगळा प्रकार सांगितला. पोलिसांनी त्या तिन्ही महिलांना पकडलं आणि आम्ही सर्वजण जयाच्या घरी गेलो. त्यात त्या 3 भिकारी महिला, पोलीस व मी आम्हा सर्वांना सोबत पाहून जया खूपच घाबरली. ती तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागली.
परंतु इतक्यातच एका महिला पोलीस अधिकारीने तिला पकडले व तिच्या जोरात कानाखाली मारली व जयाला खाली पाडलं व त्यानंतर मी जयाला खूप मारू लागले व विचारलं की तू माझा विश्वासघात का केलास, तू असं का वागलीस? तेव्हा जया सांगू लागली, मला पैशांची खूप गरज होती. या तीन भिकारी महिला मला रोजचे 3000 रुपये द्यायच्या आणि मी यासाठी हे सर्व करत होते. तू जेव्हा पण मला फोन करायची तेव्हा मी तुला काव्या काहीतरी करत आहे किंवा झोपली आहे असं सांगून तुला टाळायचे व त्यानंतर जिच्याकडे काव्या आहे तिला घरी बोलावून घ्यायचे व नंतर तुझं व काव्याचं बोलणं करून द्यायचे. मला आता समजलं होतं काव्याचा रंग काळा का पडला होता व ती इतकी का थकायची. मला माझ्या चुकीची जाणीव झाली होती. स्वतःच्या सासूबाईंना मी घालून पाडून बोलून काव्याला एका अनोखी बाईजवळ सोपवलं आणि तिने माझ्या काव्याचा खूपच गैरफायदा घेतला होता. तिला भीक मागायला लावली होती. मला या गोष्टीचा खूप पश्चाताप होत होता. पोलिसांनी मला सांगितलं की तुम्ही तुमच्या काव्याला ज्या बाईकडे सांभाळायला देत होतात तिच्यावर अगोदरच क्रिमिनल गुन्हे दाखल आहेत. त्यानंतर पोलिसांनी मला काही नियम सांगितले, जे नियम कदाचित तुम्हाला पण खूप उपयोगी पडतील. तुम्ही तुमच्या बाळाला ज्या पण पाळणाघरात देता त्याची व्यवस्थित खात्री करून घ्या. ते पाळणाघर किंवा ती स्त्री विश्वासू आहे का? तिथे CCTV camera आहे की नाही? जर तुम्ही तुमच्या घरातच एखाद्या स्त्रीला तुमच्या मुलाची काळजी घेण्यासाठी ठेवलं तर घरामध्ये CCTV camera लावा व त्यांचा ॲक्सेस तुमच्या मोबाईलवर असू द्या. पोलिसांनी सांगितलेले नियम मला पटले होते. परंतु मी आता रिस्क घ्यायला तयार नव्हते. मी ताबडतोब सासूबाईंना फोन करून त्यांची माफी मागितली आणि त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. सासूबाईंनाही सर्व काही ऐकून एक धक्का बसला. त्यांनी मनात कोणताही राग न ठेवता ताबडतोब मुंबईला निघून आल्या. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.